मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी याच्यामध्ये थोड्या दिवसानंतरच्या अवधीनंतर ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध होणार आहे. तर याच्यामध्ये जो अहवाल आहे त्यांनी मागितलेला आहे. तर याच्यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे, शिक्षकेतर शिक्षकेतर कर्मचारी संवर्गातील दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस ते एक सप्टेंबर दोन हजार तेवीस मंजूर भरलेल्या व रिक्त पदांचा या ठिकाणी तपशील त्यांनी सांगितलेला आहे. तर याच्यामध्ये बघा या ठिकाणी पदे दिलेली आहेत, त्याच्यानंतर मंजूर पदे किती आहेत, त्याच्यामध्ये सरळ सेवेने पदोन्नतीने मंजूर पदे किती आहेत, त्याच्यानंतर भरलेली पदे किती आहेत आणि रिक्त पदे किती आहेत हे याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर आपल्याला बघा सुरुवातीचं पद आहे पद आहे ते कनिष्ठ अभियंता. तर कनिष्ठ आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला आहे ती रिक्त पदांची संख्या किती आहे ते महत्त्वाचं आहे, कारण याच्यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जी रिक्त पदे असणार आहे त्याचीच ॲड येणार आहे. त्यामुळे आपण रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी पाहूया. तर याच्यामध्ये प्रथम कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंतामध्ये सरळ सेवेने एकूण तीन पदे भरायची आहेत आणि त्याच्यानंतर पदोन्नतीने एक पद भरायचं आहे, अशी एकूण चार पदे हे कनिष्ठ अभियंत्याची भरायची आहे. त्याच्यानंतर कनिष्ठ पशुवैद्यकीय अधिकारी याच्यामध्ये सरळ सेवेने एक पद आणि एकूण एक पदच भरायचं आहे. त्याच्यानंतर <clears throat> पर्यवेक्षक गृह विज्ञान याच्यामध्ये एकूण सरळ सेवेने भरवायची पदसंख्या ही एक इतकी आहे. त्याच्यानंतर कायदेविषयक पर्यवेक्षक एकूण पदसंख्या ही एकच आहे. त्याच्यानंतर वरिष्ठ यांत्रिकीची पण पदसंख्या एक आहे. त्याच्यानंतर आरेखक वाहनचालक ट्रॅक्टर याच्यामध्ये आरेखकची पदसंख्या एक आहे, वाहनचालकची या ठिकाणी पदसंख्या ही एकच इतकी आहे. त्याच्यानंतर पुढे बघा पुढे जी संख्या आहे ती वाहनचालक सॉरी वाहनचालकची पदसंख्या भरायची ही एकूण एकोणतीस इतकी पदसंख्या आहे. त्याच्यानंतर पुढे ट्रॅक्टर चालकाची पदसंख्या ही पाच इतकी आहे रिक्त. त्याच्यानंतर वाहन चालक के व्ही के याची पदसंख्या दोन आहे. त्याच्यानंतर वाहन चालक सॉरी कनिष्ठ लिपिकची पदसंख्या अकरा आहे. त्याच्यानंतर वर वरिष्ठ लिपिकची अकरा पदसंख्या आहे. त्याच्यानंतर कनिष्ठ लिपिकची ऐंशी संख्या आहे. त्याच्यानंतर रिक्त पदांची संख्या लघुटंक लेखकची दोन आहे. त्याच्यानंतर ग्रंथालय सहाय्यकची तीन आहे. त्याच्यानंतर मिश्रकची एक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जरा माहिती आपल्याला मिळालेली आहे ती या पी डी एफमध्ये अंधुक दिसत आहे, तर आपण सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. तर याच्यामध्ये नंतर आहे ते संगणक चालक पदसंख्या दोन, संगणक चालक वेतन श्रेणी सात, पदसंख्या एक. त्याच्यानंतर रेफ्रि रेप्रोग्राफिक पदसंख्या एक. त्याच्यानंतर सहाय्यक अधीक्षक के व्ही के पदसंख्या एक. त्याच्यानंतर लघु टंकलेखक के व्ही के एकशे चौदा पदसंख्या आहे. त्याच्यानंतर कनिष्ठ सहाय्यक अभियांत्रिकी पदसंख्या दोन. त्याच्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक पदसंख्या दोन. त्याच्यानंतर फील्डमॅन तांत्रिक प्रशि तांत्रिक प्रशिक्षक पदसंख्या पंधरा आहे. त्याच्यानंतर वीजतांत्रिकची शून्य आहे. त्याच्यानंतर सुतार <clears throat> पदसंख्या रिक्त ही एक आहे, चार आहे, सॉरी एक आहे. त्याच्यानंतर कलाकार शून्य, उपआरेखक तांत्रिक सहाय्यक पदसंख्या चार. त्याच्यानंतर कम्प्युटर ऑपरेटर पदसंख्या एक. त्याच्यानंतर प्रशिक्षित मेंटेनरी शिक्षक पदसंख्या एक. त्याच्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक गृहविज्ञान पदसंख्या पाच. त्याच्यानंतर दूरध्वनी चालक पदसंख्या दोन. त्याच्यानंतर नळकारागीर पदसंख्या दोन. त्याच्यानंतर मिस्त्री, बाष्पक सहाय्यक, सांध्यता कातारी, जोडारी यांची पदसंख्या प्रत्येकी एक आहे आणि द्र दृकश्राव्य यंत्रचालक पदसंख्या ही दोन आहे. अशी एकूण तीनशे.